ठाकरे ब्रँडवर विरोधकांनी नव्हे तर शिवसेनेच्याच आमदारानं प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. हो, हे खरंय. ठाकरे नावाचा ब्रँड असता तर बाळासाहेब जिवंत असताना दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आले असते, असं वक्तव्य नेहमीच वा म्हणजे असं वादग्रस्त वक्तव्य करणारे आमदार संजय गायकवाड यांनी पुन्हा एकदा वादाला तोंड फोडलंय. गायकवाडांच्या वक्तव्यामुळे शिवसेनेची चांगलीच कोंडी झाली आहे.
ठाकरे नावाचा ब्रँड असता तर बाळासाहेब जिवंत असताना दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आले असते. ठाकरे नावाचा ब्रँड असता तर बाळासाहेब जिवंत असताना दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आले असते.
आमदार संजय गायकवाड ते त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांसाठी ओळखले जातात. संजय गायकवाड रोखठोक वक्तव्य करून विरोधकांवर तुटून पडत असतात. मात्र यावेळी संजय गायकवाड यांनी असं वक्तव्य केलंय की त्यांच्याच पक्षात पार दाणादाण उडाली. ठाकरे बंधूंवर बोलत असताना संजय गायकवाडांनी ठाकरे ब्रँडवरच नव्हे तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या कर्तृत्वावरही एक प्रकारे सवाल उपस्थित केला.
पंधरा वर्षाआधी एकत्र आले असते तर काहीतरी परिणाम जाणवला असता, पण बाळासाहेबांचा विचार सोडून उद्धव साहेब गेले, त्याच्यामुळे आज हिंदुत्व शिल्लक राहिले नाहीये. आणि राजसाहेबांनी देखील या सगळ्या गोष्टीला टाळीला टाळी देण्याकरता खूप उशीर केला आहे. मला वाटत नाही वाटत की याचा काही फार फरक महाराष्ट्रावर पडेल.
ठाकरे आडनावाचा ब्रँड ब्रँडचा फरक नाही, ब्रँड राहिलेला नाही.
आता राहिलेला नाही. आता आता तुम्ही किती लोकांशी संपर्क करता, किती लोकांची कामं करता याच्यावर डिपेंड आलेला आहे.
आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका.
असं जर ठा ठाकरे नावाचा ब्रँड असता तर बाळासाहेब जिवंत असताना दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आले असते.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे कट्टर विरोधक असलेल्या काँग्रेस आणि डाव्या पक्षांनीही कधी ठाकरे ब्रँड आणि बाळासाहेबांवर प्रश्न उपस्थित केले नव्हते. मात्र शिवसेनेचेच आमदार संजय गायकवाड यांनी बाळासाहेब ठाकरे जिवंत असतानाही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आले नव्हते असं वक्तव्य केलं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्ववादी भूमिकेवर मतं मागून निवडून आलेल्या संजय गायकवाड यांनीच कृतज्ञपणा केल्यामुळे शिवसेना नेत्यांना तर काय प्रतिक्रिया द्यावी हेच कळेनासं झालंय.
मला वाटतं की आपल्याला काय बोलायचं आहे याचं कॅमेऱ्यासमोर आल्यानंतर आपण अगोदर विचार करून त्या पद्धतीचं बोलणं बोलावं अशी सगळ्यांची अपेक्षा असते, पण काही वेळा त्या चुका होतात. आता त्यांनी जे शब्द वापरले की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार वगैरे निवडून आले नाही, मला कळत नाही की त्यांना एक्झॅक्टली काय बोलायचं होतं.
ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या Jayshree Shelke यांनी संजय गायकवाड यांचा चांगलाच समाचार घेतला. दिल्लीसमोर हुजूरगिरी करणारी ही शिंदेची शिवसेना असल्याचा टोला शेळकेंनी लगावला. ज्यांना ठाकरे ब्रँड कळत नाही त्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं नाव आणि फोटोही वापरू नये असं वक्तव्य शेळकेंनी केलंय.
की एकोणीसशे नव्याण्णवला तुम्ही विधानसभेची निवडणूक लढलात आणि पराभूत झालात, दोन हजार चारला तुम्ही विधानसभेची निवडणूक लढलात, पराभूत झालात, दोन हजार चौदाला तुम्ही विधानसभेची निवडणूक लढलात, पराभूत झालात. ज्यावेळी दोन हजार एकोणावीस साली शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तुम्हाला उमेदवारी दिली, ठाकरे हा ब्रँड तुमच्या मागे लागला, त्यावेळी पहिल्यांदा महाराष्ट्राच्या विधानसभेची पायरी तुम्हाला चढता आली, अन्यथा तुम्हाला पराभवच दरवेळी पत्करावा लागला.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी स्थापन केलेली शिवसेना सत्तेत असताना आणि सत्तेत नसतानाही ताकद राखून होती.
हे काही बावळट माणसं जमलेली नाहीत माझ्याकडे, जमलेली समोर मी तयार केले. त्यांच्या पाठीचा कणा ताठ करायला शिवसेना कारणीभूत आहे, बाकी तुम्ही कोणी केलं नाही, उलट मोडलात.
बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या जादुई करिश्म्यावर सामान्य कुटुंबातील अनेक तरुणांना खासदार, आमदार, मंत्री, नगरसेवक केलं.
पंतप्रधानांचं एक वाक्य तुमच्या शिवसेना प्रमुखांच्या बाबतीत फार महत्वाचं आहे. थोडा भाव खातो म्हणा मी, पण त्यांनी मला सांगितलं की well Mister Thackeray, your voice is not only important in Maharashtra but it is very important in the country.
सामान्यांना मोठी पदं देण्याचं हे कार्य कोणालाच जमलं नव्हतं. आणि त्याच बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा वारसा सांगणाऱ्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड हे असं अक्कलशून्य वक्तव्य करतात.
ठाकरे नावाचा ब्रँड असता तर बाळासाहेब जिवंत असताना दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आले असते.
Santosh Gore, news eighteen Lokmat, Mumbai. Shiv Sena आमदार संजय गायकवाड पुन्हा एकदा वादात सापडलेले आहेत. बुलढाण्यातील एका कार्यक्रमात केलेल्या विधानामुळे त्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. कारण हिंदी प्रेमात बुडालेल्या गायकवाड ठाकरे बंधूंवर टीका करताना थेट छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांवर ते घसरले. नेमकं काय घडलं पहा.
आमदार संजय गायकवाड पुन्हा बरळले. यावेळी चक्क महाराजांवरच घसरले. हिंदी प्रेमाच्या नादात वादग्रस्त विधान, विरोधकांचं गायकवाडांवर शरसंधान.
मग छत्रपती संभाजी महाराजांनी सोळा भाषा शिकले होते. छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते. तारा राणी, येसुबाई, जिजाऊ मासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या हिंदी भाषासह. मग ते लोक होते का?
हिंदीच्या मुद्द्यावरून सुरू झालेलं राजकारण काही केल्या थांबण्याचं नाव घेत नाही. ठाकरे बंधूंची मराठीच्या मुद्द्यावर एकी झाल्यानंतर सत्ताधारी नेत्यांकडून ठाकरेंना लक्ष्य केलं जात आहे. पण हिंदीविषयी प्रेम दाखवण्याच्या नादात बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाडांनी पुन्हा एकदा वाद निर्माण केलाय, ज्यात त्यांनी थेट छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यासह संपूर्ण भोसले कुटुंबाविषयीच वादग्रस्त विधान केलंय.
के जी वन के जी टूच्या इंग्लिशच्या सूट शिकतात, जिथे एम पी एस सी शिक्षण होतं तिथं तुम्ही हिंदी तुम्हाला कंपल्सरी, मग तुमच्या पोरांना तुम्ही हिंदी नाकारता का तिथे शिकायला? सांगा, कोणता मुंबईकर नाकारतो, कोणता ठाण्यावाला नाकारतो? आणि आज हिंदीच काय, तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे. मग छत्रपती संभाजी महाराजांनी सोळा भाषा शिकले, मग ते छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते. तारा राणी, येसुबाई, जिजाऊ मासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या हिंदी भाषासह. मग ते लोक काय का?
खरं तर आमदार संजय गायकवाड नेहमीच कुठल्या ना कुठल्या वादात सापडत असतात. समोरच्यावर टीका करताना गायकवाड वादग्रस्त बोलले नाहीत असं सहसा होत नाही. पण यावेळी त्यांनी हिंदी प्रेमापायी थेट छत्रपतींविषयी आक्षेपार्ह विधान केल्यानं विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. त्यामुळे सरकारच्या त्रिभाषा सूत्रावरून पुन्हा एकदा जुंपल्याचं पाहायला मिळत आहे.
ही अवलाद महापुरुषांचा अवमान करणारी हीच या सत्ताधाऱ्यांना बुडवणार आहे आणि यांचा सुपडा साफ करेल. छत्रपती शिवराय हे आमचे दैवत आहे. मा जिजाऊ या आमच्या स्मृतिस्थान आहे आणि त्यांच्या संदर्भात एखादं उदाहरण देणं म्हणजेच हा जगातील वेडा माणूस आहे असा त्याचा अर्थ होतो.
हेच मूर्ख आहेत. आम्ही पण तेच सांगतोय, ज्यांनी ज्यांनी भाषा शिकले हे थोडेसे मोठे झाल्यानंतर शिकलेत. आपल्याला इंग्रजी भाषा ही व्यापारी भाषा आहे. ह्या फडणवीस साहेब आपले माननीय मुख्यमंत्री यांनी तर सांगितले, आम्ही कुठल्याही भाषेचा अनादर केला नाही, पण सक्ती नाही करायची आणि पहिली ते चौथी तर नाहीच नाही.
संभाजी महाराजांचा आदर्श तर आम्हाला आहे, ते आमचे छत्रपतीच होते. पण शिवाजी महाराजांनी राजकोष सुद्धा मराठी भाषेतच केला होता, हे विसरलेत का ते? कसं आहे, परकीय आक्रमण ज्यावेळेला होतं ना, ते प्रथम भूमीवर होतं. भूमीवर आक्रमण झालं की त्याचे आक्रमण झालं की त्याच्यानंतर ते भाषेवर आक्रमण होतं. भाषेवर आक्रमण झालं की संस्कृतीवरती होतं, संस्कारावरती होतं.
वर्तमानातील वादात इतिहासाचे संदर्भ देताना काळजी घ्यायला हवी, पण अनेक नेते आपली बाजू योग्य ठरवण्यासाठी बोलण्याचं म्हणून काहीही बोलतात आणि याच अति बोलण्याच्या नादात ते फसतात. आमदार संजय गायकवाडही त्यापैकीच एक आहे. त्यांच्या विधानापासून त्यांचा पक्ष आणि कधीकधी सरकारचीही कोंडी होते. आताही गायकवाडांनी छत्रपतींचे भाषाज्ञान सांगताना वादग्रस्त शब्द वापरलेत. त्यामुळे गायकवाडांच्या या आक्षेपार्ह विधानाचे काय पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Sharad Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.